मित्रांनो, लाईफलाईन वाहन बाजार येथे तुम्हाला बोलेरो पिकअप स्टॉकमध्ये राहणार आहे. त्यानंतर अशोक लिलँड दोस्त चार बोल्टी, पाच बोल्टी ह्या तीन तीन गाड्या, चार चार गाड्या मित्रांनो, चार गाड्या तुमच्यासाठी या स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. आणि स्टॉक फक्त हाच नाही आहे, फ्रंटला आहे, बॅकला आहे. त्याच्यानंतर इंट्रा व्ही थर्टी ह्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. त्यानंतर व्हाईट कलरमध्ये दोस्त एल एस ही गाडी उपलब्ध आहे. एक वेळेस भाऊ कॅमेरा फिरून दाखवा इकडचा स्टॉक. तर भरपूर गाड्याचा स्टॉक आहे मित्रांनो. फ्रंटला तुम्ही जर माझ्या पाठीमागच्या साईडला पाहत असाल तर जितोचा बी खूप मोठा असा स्टॉक आहे. तुम्हाला अशोक लिलँड दोस्त, जितो, सुप्रो, कॅरी सगळ्या गाड्या उपलब्ध राहणार आहेत. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जबरदस्त असा स्टॉक मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये. तर मित्रांनो, मी आज आहे लाईफलाईन वाहन बाजार येथे. ॲड्रेस वगैरे जो काही आहे तो स्क्रीनवरती शो होईल. तर मित्रांनो, यांचा हा जो काही स्मॉल कमर्शियल गाड्याचा स्टॉक आहे हाच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. तर काय ऑफर राहणार आहे, गाडीची कंडिशन वगैरे काय राहणार आहे, ही सगळी काही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवल. आणि ह्या जेवढ्या काही गाड्या इथं उपलब्ध आहे ह्या लोनवरती सुद्धा उपलब्ध आहे. आपण एक कमीत कमी एक डाऊन पेमेंट सांगतो मिनिमम की पन्नास हजार रुपयापासून किंवा तीस पस्तीस हजार रुपयापासून इथं गाड्या उपलब्ध राहणार आहे. बाकी तुम्ही एक लाख भरा, दीड लाख भरा, तुमच्या इच्छेनं तुम्हाला जेवढे काही डाऊन पेमेंट करायचं ते तुम्ही करू शकता. अरबाज भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
अरबाज भाऊ, आपण लाईफलाईन वाहन बाजार इथे आलेलो आहे. बऱ्याच दिवसात गॅप नंतर आपण आज तुमच्या स्टॉकचा जो काही रिव्ह्यू राहणार आहे तो आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवणार आहे. तर एक सांगा, हे लाईफलाईन वाहन बाजार जे आहे ह्या स्टॉकमध्ये किती गाड्या उपलब्ध आहेत स्मॉल कमर्शियलमध्ये?
स्मॉल कमर्शियलमध्ये आपल्याकडं कमीत कमी पन वीस ते तीस गाड्या आपल्याकडं स्टॉकमध्ये अवेलेबल असेल इथं.
स्मॉल कमर्शियलमध्ये आणि फोर व्हीलरमध्ये
स्मॉल कमर्शियलमध्ये. फोर व्हीलरमध्ये आपल्याकडं पंधरा एक गाड्या आहे.
पंधरा एक गाड्या.
अजून आपल्या गाड्या येणार आहे अजून पण इथं.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, लाईफलाईन वाहन बाजार येथे स्मॉल कमर्शियल बघितल्या तर पंचवीस तीस गाड्याचा स्टॉक आहे आणि फोर व्हीलरचा बी खूप मोठा असा यांचा स्टॉक आहे. तर फोर व्हीलरचा व्हिडिओ आपण ह्या व्हिडिओच्या नंतर कव्हर करणार आहे. तर भाऊ एक सांगा, आपल्या ज्या गाड्या विक्री जातात त्या लोनवरती आहे का कॅश कॅश करावं लागतं?
आपल्याकडं दोन्ही सुविधा उपलब्ध आहे, लोनवर पण आहे आणि कॅशवर पण सुविधा उपलब्ध आहे आपल्याकडं.
अच्छा. कमीत कमी काय डाऊन पेमेंटमध्ये तुम्ही गाडी उपलब्ध करून देता?
कमीत कमी पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट. बाकी लोनची सुविधा पण आमच्याकडं इथंच उपलब्ध आहे. आम्ही लोन पण इथूनच करून देऊ.
अच्छा,
आणि आप तुम्ही फक्त व्ह्युअर्सला पन्नास हजार रुपये भरायचे आणि गाडी घेऊन जायची.
घेऊन ओके. आणि लोनच्या प्रोसेससाठी किती वेळ लागतो, काय प्रोसेस राहते, काय डॉक्युमेंट वगैरे लागतात?
लोनच्या प्रोसेससाठी संदीप भाऊ कमीत कमी चार ते पाच दिवस लागते. त्याचे डॉक्युमेंट लागते, Aadhaar card, PAN card, driving licence, गॅरंटर वगैरे, तिथं लोनवाला आपल्याला सांगून देईल.
ती पूर्ण.
एवढे डॉक्युमेंट तर लागत आहे त्याला.
अच्छा, जे काही डॉक्युमेंट्स वगैरे लागत असेल मित्रांनो ते आपण स्क्रीनवरती शो करू. तर अरबाज भाऊ आपल्याला पूर्ण गाड्याचा स्टॉक दाखवणार आहे. ह्यानंतर मी कॅमेऱ्याच्या बॅक साईडला राहील आणि तुमच्यापर्यंत अरबाज भाऊ जे काही माहिती पोच देत आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी करणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. जे कोणी नवीन आहे, फर्स्ट टाइम आपले व्हिडिओ पाहते तर प्लीज पेजला फॉलो करा. जर तुम्ही यूट्यूबला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण व्हिडिओ सुरू करतोय.
जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव अरबाज आहे. मी आज आमच्या लाईफलाईन वाहन बाजारचा तुम्हाला स्टॉक दाखवतोय. आमचं office Beed bypass road, M I T college, M S twenty, Aurangabad. मी तुम्हाला आमच्या गाडीचा स्टॉक दाखवतो.
भाऊ, कोणती गाडी आहे, काय डिटेल राहणार
ही पहिली गाडी आहे संदीप भाऊ, Mahindra pickup one point three. ही असणार आहे दोन हजार चौदाची. एकदम साधी गाडी आहे, सेन्सर वेन्सर काही नाही, हिला पॉवर स्टेअरिंगमध्ये राहणार आहे. वन पॉईंट थ्री मॉडेल आहे. मी
सांगा सांगा.
ही साधी गाडी असणार आहे, याच्यामध्ये काही सेन्सर वगैरे काहीच नसणार आहे, पॉवर स्टेअरिंगमध्ये असणार आहे. याची ऑफर पाच लाख साठ हजार रुपये असणार आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये पण आम्ही कमीत कमी करून देऊ, लोन वगैरे आम्ही करून देऊ तुम्हाला.
लोन वगैरे होतं?
जर तुमच्याकडे डाऊन पेमेंट पन्नास हजार आहे तर आम्ही तुम्हाला त्याच्या पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करून बाकीची लोनची प्रोसेस आमच्याकडून स्वतः करून तुम्हाला ही गाडी प्रोव्हाइड करू.
ओके, जबरदस्त अरबाज भाऊ. भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगता गाडी?
गाडीची कंडिशन एकदम गुड कंडिशनमध्ये आहे गाडी. गाडीमध्ये काहीच डॅमेज वगैरे, ॲक्सिडेंट वगैरे काही गाडी आपल्याकडं ॲक्सिडेंट वगैरे गाडी भेटत नाही संदीप भाऊ. आपल्याकडे गाडी एकदम पूर्ण ओके कंडिशनमध्ये तुम्हाला गाडी भेटणार. आपल्या व्ह्युअर्सला याचे टायर वगैरे एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये आहे.
भाऊ, दोन हजार कधीची म्हटले?
दोन हजार चौदाची आहे, पाच लाख साठ हजार रुपये.
काय ऑफर दिला? याच्यामध्ये कमी होईल.
याच्यामध्ये पण कमी करू आपण संदीप भाऊ. व्ह्युअरसाठी आपण याच्यामध्ये पण कमी करून देऊ. जे नवीन आहे, जे जुने आहे त्यांच्यासाठी पण आपण हे कमी करू.
नेक्स्ट कोणती भाऊ?
नेक्स्ट पण बोलेरो पिकअप आहे संदीप भाऊ. ही दोन हजार एकवीसचा मॉडेल संदीप भाऊ.
अच्छा,
ही नाशिक बॉडीमध्ये आहे.
काय सांगता भाऊ?
नाशिक बॉडीमध्ये ही जी मंडीवाले लोक जे राहते का त्यांच्यासाठी आपण हे नाशिक बॉडीमध्ये स्पेशल गाडी आणतो.
अच्छा,
जे मंडीच्या लोकांसाठी सफिशियंट गाडी असते ना, ती ही गाडी आहे.
हम्म
एकदम गुड कंडिशनमध्ये दोन हजार एकवीसची. टायर पूर्ण बटन यायचे, टायर पूर्ण बटन आहे.
अच्छा,
एकदम गाडी चालेल. गाडीमध्ये काहीच तुम्हाला काम करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त पन्नास हजार द्या आणि गाडी घेऊन जा. डायरेक्ट तुम्ही मंडीला वापरू शकता. अशी गाडी गुड कंडिशनमध्ये ही गाडी तुम्हाला भेटणार आहे.
दोन हजार पेपर वगैरे कसे राहणार?
एकवीसचा मॉडेल आहे. पेपर वगैरे सगळे क्लिअर भेटेल, इन्शुरन्स पासिंग ते सगळं तुम्हाला क्लिअर क्लिअर भेटेल.
काय ऑफर दिला?
हिचं ऑफर आपण ठेवलेलं आहे आठ लाख चाळीस हजार रुपये.
आठ.
त्याच्या आठ लाख चाळीस हजार त्याच्यामध्ये पण आपण कमीत कमी करून देऊ.
हो, अरबाज भाऊ, यानंतरची नेक्स्ट गाडी कुठली?
याच्यानंतरची नेक्स्ट गाडी आहे अशोक लेलँड.
काय सांगता भाऊ?
हे दोन हजार चोवीसचं मॉडेल आहे संदीप भाऊ. बटन गाडी आहे, शोरूम गाडी. ही फक्त चाललेली बारा हजार किलोमीटर आहे. याची नवीन गाडी, नवीन शोरूम.
नवीन गाडी आहे? दोन हजार कधीची आहे?
दोन हजार बारा, दोन हजार चोवीसची, सॉरी चोवीस.
दोन हजार चोवीस. पूर्ण गाडी नवीन आहे भाऊ.
पूर्ण गाडी नवीन आहे संदीप भाऊ. याच्यामधले सीटाचे पन्नी पण निघलेली नाहीये.
अच्छा, काय सांगता?
हिचे पूर्ण टायर बटन आहे. समजा जशी शोरूम मधून काढली ही गाडी तुम्हाला इथं भेटल.
हा.
जशी शोरूमला तुम्हाला भेटलेली तशी गाडी आपल्याकडे तुम्हाला इथं भेटल.
किती चाललेली गाडी?
बारा हजार, फक्त बारा हजार, जेन्युअन बारा हजार चाललेली गाडी.
बारा.
पूर्ण फर्स्ट ओनरमध्ये पूर्ण टायर बटन भेटल, स्टेपनी सोबत टायर तुम्हाला बटन भेटल याचं.
फर्स्ट ओनर मध्ये. दोन हजार चोवीस फर्स्ट ओनर.
दोन हजार चोवीस फर्स्ट ओनर गाडी.
काय ऑफर दिला?
हिचं ऑफर आपण ठेवलेलं आहे आठ लाख वीस हजार रुपये.
आठ लाख वीस हजार.
वीस हजार रुपये.
त्याच्यात कमी होईल?
कमी होऊन जाईल त्याच्यात पण.
अं, भाऊ, अं, दहा हजार चाललेली का?
हो, बारा हजार, बारा हजार.
दहा हजार किलोमीटर. बारा हजार का? Okay, overall good condition.
Overall good condition एकदम.
तर ही गाडी जर आपले व्ह्युअर्स, फॉलोअर खरेदी करायचा विचार करतायत तर काय डाऊन पेमेंट येईल?
याला तुम्ही पन्नास हजार द्या, गाडी घेऊन जा.
पन्नास हजार.
फक्त पन्नास हजार द्या आणि गाडी घेऊन जा.
कोणती गाडी आहे?
अशोक लेलँड चार वोल्टमध्ये.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
ही चार वोल्टची आहे, स्क्रॅचलेस गाडी आहे एकदम. याच्यावर तुम्हाला स्क्रॅच कुठंच भेटणार नाही संदीप. सम न्यू गाडी जशी शोरूमला भेटेल तिथं तशी तुम्हाला इथं भेटेल.
न्यू गाडी आहे. कोणत्या मंथची कळेल का? चोवीस मधली?
अं, नाही, हे मंथ एंडिंगची.
डिसेंबरची काय?
हा, एक नोव्हेंबर डिसेंबरची गाडी आहे.
हा का?
हो.
ओके, नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट तुम्हाला दोन हजार बावीसचा अशोक लेलँड चार बोल्टमध्ये.
अच्छा.
हे दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये ही गाडी तुम्हाला भेटेल संदीप भाऊ, तुमच्या व्ह्युअरसाठी. याचे टायर वगैरे आपल्याकडे जे पण गाडी तुम्हाला दाखवू राहिलो संदीप भाई, याचे पूर्ण टायर तुम्हाला बटन भेटेल.
अच्छा,
पूर्ण टायर गुड कंडिशनमध्ये.
दोन हजार कधीची?
दोन हजार बावीसची मॉडेल आहे.
ऑनर वगैरे काय माहिती होईल का?
याचे ओनर फर्स्ट ओनर असं नाही.
फर्स्ट ऑनर ते आपण कॉल केल्याच्या नंतर डिटेल.
कॉल केल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल भेटून जाईल त्याची.
ओके, काय ऑफर दिला?
याचा ऑफर आपण सात लाख चाळीस हजार रुपये ठेवलेला आहे.
सात लाख चाळीस.
चाळीस हजार रुपये ऑफर आहे. ऑफरमध्ये कमी जास्त आपण करून देऊ. आपल्याला तुम्ही डायरेक्ट तुमचे व्ह्युअर्स आहे, डायरेक्ट आपण चालक मालक बनवून देऊ.
ओके, तर हिच्यासाठी काय डाऊन पेमेंट राहील ते?
पूर्ण पन्नास ते साठ हजार रुपये तुम्ही डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जा.
म्हणजे इथं जेवढ्या काही गाड्या पाहतोय आपण त्याला मिनिमम पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये खरेदी करू शकता.
पूर्ण गाडी कोणती पण तुम्ही या, कोणती पण तुम्हाला बाकीचं लोन करून देऊ, आपल्या ऑफिसवरूनच लोन करून देऊ तुम्हाला इथूनच. आणि बाकी तुम्ही पन्नास ते साठ हजार रुपये भरा, आणि गाडी घेऊन जा.
आणि हे लोनची जे फॅसिलिटी तुमच्याकडे आहे, तर ही फक्त लोकल छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद शहरासाठी का संपूर्ण महाराष्ट्रासाठी?
पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात कुठून पण कुठून पण या, आम्ही तुम्हाला गाडी तिथून प्रोव्हाइड करून देऊ.
म्हणजे ते कुठल्या खेड्याचे असो, जिल्ह्याचे असो, गाडी उपलब्ध लोन
गाडी उपलब्ध आपण इथून करून देऊ त्यांना उपलब्ध. लोन पण आपण इथूनच करून देऊ घर बसल्या.
घर बसल्या. हो,
तुम्ही फक्त गाडी पसंत करा, इथं या, गाडीचा सौदा करा. तुम्हाला इथून तुम्ही मा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठं पण आम्ही लोन करून देऊ तुम्हाला.
ओके. तर भाऊ, परत एकदा डिटेल सांगा गाडीची.
ही दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. अशोक लेलँड चार बोल्टमध्ये आहे ही. पूर्ण टायर वगैरे सब सगळे बटन याचे, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. तुम्ही व्ह्युअर्सला ही ऑफर याची आपण ठेवलेले सात लाख चाळीस हजार रुपये,
ऑफर सात लाख चाळीस, बैठकीत कमी होणार.
कमी होऊन जाईल.
ओके. एक हिंट मिळू शकते का? अंदाजे अंदाजे जो तुम्ही ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये तुम्ही किती कमी करणार आहे?
याच्यामध्ये आपण कमीत कमी तीस चाळीस हजार रुपये कमी करून देऊ त्यांना गाडी प्रत्येक गाडीमध्ये.
कमी करू शकता प्रत्येक गाडीमध्ये. हो. नेक्स्ट कोणती राहणार आहे?
नेक्स्ट अशोक लेलँड राहणार आहे पाच बोल्टमध्ये.
पाच बोल्ट,
हे दोन हजार अठराचा मॉडेल आहे, पाच बोल्टमध्ये
दोन हजार अठरा.
दोन हजार अठराचा मॉडेल आहे.
काय सांगता?
याचं ऑफर ठेवलेलं आहे आपण संदीप भाऊ साडेपाच लाख रुपये.
साडेपाच.
ह्याच्यामध्ये पण आपण कमी जास्त करून देऊ.
कशी आहे गाडी भाऊ?
गाडी एकदम कंडिशनमध्ये आहे. गाडीचे टायर वगैरे सगळं ओकेमध्ये आहे. बॅक साईड वगैरे हे गाडीचे झालर वालर पूर्ण गाडी तुम्हाला एकदम कंडिशनमध्ये भेटल. हे जे गाडीचे आपण समजा ते लोक डेकोरेशन करता नंतर, तर आपण आधी डेकोरेशन करून त्यांना गाडी देऊन टाकतो.
अच्छा,
समजा त्यांना डेकोरेशन वगैरे काही करायची गरज नाही, त्यांना फक्त गाडी घ्यायची आणि गाडी चालवायची.
चालू आहे. तर भाऊ, काय दिलं ऑफर इथं?
याचा आपण साडेपाच लाख रुपये ऑफर दिलेला आहे. याच्यामध्ये पण आपण कमी करून देऊ त्यांना.
दोन हजार.
पण अठराचा मॉडेल आहे, दोन हजार अठरा.
याच्यानंतर कोणती राहणार आहे?
याच्यानंतर Bolero pickup one point three असणार आहे. हे दोन हजार अठराचा मॉडेल आहे. दोन हजार अठराचा मॉडेल आहे. आपण याचा ऑफर ठेवलेला आहे सहा लाख अस्सी ऐंशी हजार रुपये. ते एकदम गाडी कंडिशनमध्ये भेटेल. टायर वगैरे सगळे बटन यायचे. गाडी एकदम तुम्हाला कंडिशनमध्ये भेटेल आणि पूर्ण रेडियम वगैरे ते सगळं आपण या गाडीवर केलेलं आहे.
ओके. तर भाऊ, दोन हजार अठरा, तर काय डाऊन पेमेंट दिलं?
अठरा दोन हजार अठराचा मॉडेल आहे. कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये
तर भाऊ, जर आपले फटफटी बाबाचे व्ह्युअर्स, फॉलोअर्स आहे, त्याच्याकडे पन्नास हजार रुपये नाही आहे, त्यांच्याकडे तीस चाळीस हजार रुपये, वीस हजार रुपये, तर त्यांच्यासाठी लोन उपलब्ध होईल का?
करून देऊ आपण त्यांच्यासाठी. पण तुमच्या व्ह्युअरसाठी संदीप भाऊ आपण तीस चाळीस हजार मध्ये पण लोन करून देऊ त्यांना,
जबरदस्त भाऊ. म्हणजे तीस चाळीस हजार रुपये घेऊन आले तर बाकी तुम्ही लोनवरती गाडी उपलब्ध करून द्या.
करून देऊ आपण, करून देऊ.
ओके ओके. तर भाऊ, नेक्स्ट गाडी आहे.
नेक्स्ट गाडी अशोक लेलँड आहे चार बोल्टमध्ये. ही फर्स्ट ओनर आहे संदीप भाऊ. ही जेन्युइन ऐंशी हजार चाललेली फक्त.
दोन हजार बावीसचा मॉडेल आहे. एम एच ट्वेंटीमध्ये राहणार आहे ही गाडी. याचे टायर वगैरे, सिटिंग वगैरे, कुशन वगैरे हे सगळं ओके कंडिशनमध्ये आहे. याचं ऑफर टाकून ठेवलेलं आहे सहा लाख तीस हजार रुपये.
सहा लाख तीस दोन हजार बावीस मॉडेलची गाडी,
तीस हजार रुपये. बावीसचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनरमध्ये आणि फक्त आणि फक्त ऐंशी हजार चाललेली.
फर्स्ट ओनर. ओके. तर ही अं, चार बोल्टी का?
चार बोल्टमध्ये आहे.
अच्छा, तर आपण याच्यामध्ये तीन चार गाड्या सोडलेल्या, त्या चार बोल्टी, पाच बोल्टी आहे,
ये एक गाडी याच्यात फक्त पाच बोल्टी दोन हजार अठराची, बाकी चार बोल्टी गाडी आहे.
बाकी चार बोल्टी. ओके. तर भाऊ, आता आपण बडा दोस्त वरती, तर याला काय बोललं जातं भाऊ, काय आहे?
बडा दोस्त, हे मोठा दोस्त आहे संदीप भाऊ. याची रिक्वायरमेंट मार्केटमध्ये सर्वात जास्त आहे.
तर भाऊ, काय सिस्टम, काय भानगड, ही जरा हेवी वाटती आहे, काय पेलोड वगैरे कसं राहतं याचं?
हे पिकअप वगैरे पण याचं चांगलं आहे आणि याचं जे कॅपॅसिटी, लोडिंग कॅपॅसिटी आहे, ही चार बोल्ट आणि पाच बोल्टपेक्षा जास्त आहे संदीप भाऊ.
अच्छा,
आणि ही गाडी तुम्हाला भेटणार आहे नाशिक बॉडीमध्ये.
नाशिक.
नाशिक बॉडी फक्त मंडी लो मंडीसाठी आपण ही गाडी आणतो संदीप भाऊ. हे मंडीचे जे लोक राहते त्यांना नाशिक बॉडीच लावायला लागती, तर हे बॉडी याची मन नाशिक बॉडीच असणार आहे.
त्याला ए फोर म्हणता काय?
हां, I four I four I four हे I four आहे, अशोक लेलँडचा मोठा दोस्त.
I four I. अच्छा, तर काय डिटेल म्हणते?
हे दोन हजार बावीसचं मॉडेल आहे. याचा ऑफर आपण ठेवलेलं आहे आठ सात लाख सत्तर हजार रुपये.
सात लाख सत्तर हजार.
सात लाख सत्तर हजार रुपये. मंडी बो मंडी बॉडी बनलेली आहे, समजा नाशिक बॉडी. तिचे टायर वगैरे सगळं बटन, जे पण मी तुम्हाला गाडी दाखवू राहिलो त्याचे पूर्ण टायर बटनच भेटेल तुम्हाला.
या गाडीसाठी काय डाऊन पेमेंट द्यावं लागेल?
या गाडीसाठी तुम्हाला कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये.
पन्नास ते साठ हजार रुपये डाऊन पेमेंट.
फा
कंडिशन कशी भाऊ?
कंडिशन एकदम वेल अँड गुड कंडिशनमध्ये आहे.
तर भाऊ, हा झाला फ्रंट लाईनचा स्टॉक. त्यानंतर आपण कुठल्या गाड्या पाहणार?
यानंतर आपण बॅक साईडचं तुम्हाला दाखवतो संदीप भाऊ.